मस्त मालिका लागले, टेन्शनच नाही आज. <laughs> तेच कॉमेडी करतोय. ते मालिका आहे बाई, रात्री बारा एक वाजेपर्यंत पाहते मी. <laughs> अरे <laughs>
काय कोण आहे घरात?
कोण कोणाला बाई आता?
सावकार आहे सावकार.
सावकार एवढ्या रात्री
हा मग का बाहेरच थांबू का?
आले आले. बापरे, आता याचं काय काम बाई एवढ्या रात्री? पैशाला तर आला असेल बाई. बोला ना सावकार.
हात काढ.
हम्म?
चल बाई माझी म्हणजे लोट राहिले आणखीन पैसे घेऊन घेऊन.
अहो सावकार, बस बस.
फोन कुठे
फोन ऐकला ना?
विकला?
हा, ते व्याज द्यायचं होतं तुमचं तेव्हाच ऐकला.
कुठे आहे मग पैसे कुठे?
पैसे व्याज नव्हतं दिला का तीन महिने झाले तेव्हा?
त्याला आता तीन महिने झाले, आता हे सहा महिन्याच
हा, मग आता पैसेच नाही सावकार, काय सांग. बसा ना.
बसायला नाही येईल मी.
हा बसा दोन मिनिटं, चहा पाणी काय?
नाही नाही, ते धंदे नाही करीत मी. ते टीव्ही बंद कर पहिले. अरे वा अरे वा, पैसे घेऊनचे घेऊन फोन उचले ना, हा रिप्लाय दे ना.
सावकार फोन ऐकला खरं, तुमचं व्याज द्यायचं तेव्हाच ऐकला. आता फोन नाही भानी मा हातात नसतात, मग मी टीव्ही पाहू राहिले.
नवरा कुठे तुझा?
बसा ना तुम्ही, सांगते ना. पाणी देऊ का चहा?
नाही नाही, बसायला नाही आलो आज, मी वसूल करायला आलो पैसे.
म्हणजे अहो तुम्ही गंज वसूल करायला लागले, पण पैसे तर पाहिजे ना सावकार.
सहा महिने काही वाटत का? दादा बा नसन आले तुम्ही म्हणे लोन होणार आहे,
आमची व्याजातच सहा महिने गेले सावकार, काय सांगू तुम्हाला आता.
व्याजात गेले म्हणजे.
मग काय काम कामधंदे करून तुम्हाला व्याज देतो, आमचं इथं खायला भेटा.
अरे तुम्ही पैसे गेले व्याजात गेले म्हणजे फुकट गेले का ते? काय पद्धत आहे बोलायच तुम्हाला?
ते पैशाला जाईल सावकार तुमच्या.
म्हणजे घेऊनचे घेऊन व्याजात गेले म्हणजे मी घरी आलतो का तुमच्या पैसे घेऊन?
मग तुम्ही दोन मिनिटं बसा सावकार, मी तुम्हाला सांगते काय झालं. बसा.
काम होता असन काही तडजोड तर बसा तुम्ही.
हा या इकडे, मी सांगत तुम्हाला. मी काय म्हणते, माझ्या नवरा झाला आठ दिवस तसं जायले, पैशासाठीच जायले.
कुठं?
त्याला काय अजून पैसे भेटाना. ते म्हणे बहिणीकडे पाहतो, पाहुण्याकडे पाहतो.
अरे पाहुणे रावळे कुठं पैसे देत राहते का? आणि दिले असते सावकाराची गरज पडली असते तुम्हाला.
मग व्याजानं मागू राहिलं सावकार, आम्ही काय फुकट थोडी मागू राहिलो. आणि तुमचं व्याज भरतोच ना.
या बा बकुळा मॅडम, तुम्ही आहे ना आता डोकं लावू नका. जसे गोडीत पैसे घेतले पैसे दे.
पैसे देणार आहे सावकार, आम्ही बुडणार नाही तुमचे पैसे. पण हे बा, लोन टाकलं लोन होईना, बचत गटाचे पैसे भेटा ना, माझी बिल खराब आहे, काय करू सांगा बरं.
आता मी काय करू त्याला?
मग तुम्ही सांगा काही मार्ग असेल तर.
माझा मार्ग जरा अवघड आहे.
अवघड काय, तुम्ही आम्हाला शेणपाणी करायला नाही एवढंच ना.
कामा गेमाला नाही ठेवी, कामाला ऑलरेडी चार बाय आहे.
चार बाय
हा, चार गडी आहे. आता पाचवी तुला कोणीकडे नेऊ?
नाही, माणसाला कामाला ठेवा सावकार, त्यांना एरी काम नाही.
माणसाला नाही.
हं?
तुम्ही एक काम करा, काही करून पैसे द्या, पैसे सोय करा, बाकी मला सांगू नका कारण.
पैशाचं ऍडजस्टच नाही होईना. तुम्ही अजून थांबा आठ दहा दिवस, करते मी काहीतरी पाहते पाहुण्या कोण घेते
सहा महिन्यात नाही झालं ना, आता आठ दहा दिवसात कुठून होईल?
आहे ते पैठणला पाहुणे ना आमचे, त्यांना म्हणणार आहे मी का द्या बा पाच पन्नास हजार देतील ते. तुमचे आहे तरी किती? एक लाख.
आणि मग एक लाख म्हणजे काही तुम्हाला असं एक रुपया वाटत वगैरे?
एक लाख माझ्या पुढं काहीच नाही सावकार, पण सध्या ना तंगी चालू आहे, बाकी काहीच नाही. नाही ते एक लाख मी तेव्हा दिले असते.
बाकी नका सांगू मला, पैसे सोय करा. आणि आज मी तुम्हाला पहिले सांगितलं देताना का तुम्ही फोन उचला, रिप्लाय द्या, मला घरी यायला लावू नका. मी जर घरी आलो तर वसूलच करून जात राहतो.
अन वसूल करायला घरात काय नेणार तुम्ही? टीव्ही न्या, फ्रीज न्या, नाही तर मग गॅसची टाकी न्या.
माझी पद्धत अलग आहे.
काय
मी अशा चिल्लर वस्तून पैसे पेटान का?
पैसे नाही पण मग तुम
एवढी मोठी वय असताना ते वस्तू नाही का मी?
काय
हा
हा बस सावकार.
बरं ऐका, आता तुमचा नवरा घरी नाही, आता तुम्हाला जर याच्यातून मार्ग काढायचा असेल, पैसे कर्जातून मुक्त व्हायचं असेल तर मी हे पैसे फिटल्यावर बी अजून देईन,
हा, मला पैसे फेडायचे तुमचे. कस काय?
पण माझं काम करावं लागेल तुम्हाला.
तुमचं का?
हा, पूर्ण व्याज माफ करीन मी.
तुमचं काय काम आहे आता? मग तुमच्याच कामासाठी मानावर बाहेर गेला ना सावकार.
समजून घ्या, माणसाच काय काम राहतं, एवढ्या रात्री आलो मी.
काय तुम्ही रात्री आले, दुपारी यायचं ना मग सावकार तुम्ही.
नाही डोक्यानं काम घ्या अजून घ्या. नाही नाही, रात्रीच.
अहो दुपारी मी घ- घरीच होते.
रात दुपारा हे काम होत नसते, हे रात्रीच करावं लागत.
म्हणजे अहो पण मग आता म्हणजे काय काम करला
काय तुम्ही हा?
सावकार? मला नाही आवडत बरं का हे असं.
हं?
हा बा मानावर पैसे देणार तुमचे एक रुपया नाही ठेवणार, पण तुम्ही असं हात पाय नका लावू बरं मला सावकार.
तुम्हाला तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही शांततेत ऐकता का नाही ऐकता मला सांगा.
ऐका बरं का तुम्ही. नाही हो सावकार पैसे.
आता एवढे पैसे कुठून देणार?
अहो मानावर जायले पैसे सोय करणार आहे तो.
आणि बरं तुम्ही ऐका ना, लोन काढा तरी कर्जच आहे ना, पाहुणे कुणी घेतलं तरी कर्जच होणार आहे, होणार का नाही? आणि मग कर्जावर कर्ज, कर्ज काढून कर्ज फिटत राहतं का?
मग कसं फेडायचे ते
त्याला असं काहीतरी पर्याय काढा तुम्ही.
सावकार?
हा, मी काय म्हणतो, तुम्ही जर राजी होत असाल ना, रात्रीतूनच फेडून टाकेल.
काय हा कशी फिटन रात्रीतून एवढे एक लाख रुपये?
हा, आता समजून घ्या मी काय करू राहिलो.
सावकार नका सावकार, मानावर जायले पैसे पाहायला, ते पैसे देणार आहे तुमचे.
हं? या असं तो चान्स परत येणार नाही, मी वसूलच करून घेईन. अजून मी शांततेत विचार करा तुम्ही, माझी बळजबरी नाही.
तुम्ही जर याला मान्यता करीत असाल ना, एवढं खूपसुरत, एवढी जेवण, हां
सावकार ऐका ना, तुम्ही असं नका करू. मानावर देणार तुमचे पैसे, तो पैशालाच जायले.
कधी सहा महिन्यापासून आपला वायदा सहा महिन्याचा नऊ महिने झाले, तरी मी तीन महिने तुमच्या त्या सौंदर्याकडे पाहून मी सोडलं.
आठ आठ दिवस थांबा अजून. हा नऊ महिने. सावकार तुम्ही चहा पिऊन जा, वाटलं जेवण करून जा.
चहा नाही, आज मी वसूलच करणार, नाही तर पैसे द्या मग.
नाही पैसे आज तर नाही,
अहो तुम्ही समजून का घेत नाही?
आता एवढे दिवस गेले.
बरं आता न- नवरा घरी नाही ना, आपल्या दोघातच राहील ना.
अहो सावकार आई एवढे आठ दिवस जाऊ द्या, मग नंतर काय निर्णय असेल ते घेऊ. माझ्या नवऱ्याला सांगा ते मी कुठून पैसे सोय करून देईन तुमची. ऐका एवढं वेळेस
आणि नाही आले मग.
देईन, ते कसं करून देईन.
पण ऐका ना, आता ऊन संधी आली, तुम्ही जरा डोक्याने विचार घ्या. मला काय रोज रोज यायचं का तुमच्याजवळ?
हा पण मग एकदा केलं काय आणि दोनदा केलं काय?
पण आता हे मनात भरली एवढी मोठी जवान बाई, त्याला हातची जाऊन देऊ का आता मी?
हा पण मग एकदा केलं तर तेच आहे, दोनदा केलं तर तेच आहे ना.
नाही ना, परत चान्स नसते हो. तुम्हाला येणार नाही आणि मला येणार नाही ना.
सावकार ऐका ना सावकार, तर मला नाही आवडत होय असं.
हं? ऐका ना. हं? ऐका तुम्ही.
सावकार बरं तुमचा हिशोब तर करा ना, किती झाले काय झाले.
हं. हिशोब तुम्ही फक्त हा म्हणा, हिशोब करायची गरज नाही. फुली.
नाही?
हा तुम्ही फक्त हा म्हणा ना.
म्हणजे एक रुपया नाही राहणार, एक रुपया नाही राहणार तुमचा काय.
नाही, झिरो झिरो बकुळाबाई पुढे झिरो झिरो करून टाकील.
चांगली संधी येईल आता, काय करावं काही कळेना.
विचार करावा लागला तर मागं जाऊन विचार करून या.
नाही विचार करायला मीच आहे घरामध्ये.
अबा नवरा नाही, आपण दोघांच्या घरात. सकाळी चालले जाईन मी.
मग रात्रभर थांबशाल तुम्ही?
आणि मग असं गांठ्याने एवढे मोठे पैसे सोडून देऊ का मी? मन तरी भरण का? हं?
पण मग कोणाला माहिती झालं मग?
कोणाला काय सांगायचं?
हो पण मग ते
फक्त पैसे मागत राहीन, तुम्ही सांगायचं वायदे, लोकाला संशय यायचा नाही ना.
पण ज्यांना सावकार तुमचं लय नाव आहे हो.
आपल्या दोघात असले इथं काही आपल्याला कोण तिसरा आहे कोणी पाहिलं?
ते खरं आहे म्हणा. बरं मी पाहून येते बाहेर.
आहे का? कर्ज काढून कर्ज काय करता, याला जाळा मारा. हं?
चालेल सावकार, पण नंतर मग पैसे द्याशाला मला परत लागल्यावर.
परत एक लाख, परत हे असंच. हं?
एक लाख नाही, मग मला सोनं करायचे.
सोनं
हम्म अशी पोत करायची काय
हे हे सारं होईन. मग एक काम करावं लागेल, मग कायमची ठेवावं लागेल मला तो.
म्हणजे म्हणजे तुमच्या माझे कायमचे संबंध ठेवायचे.
मग माझ्यासोबत हा, मग असं सोनं नाणं करायचं म्हणले वरच्यावर कसं काय पैसे पण ते
हा मग मला ना माझ्या नवऱ्याकडून काही होतच नाही.
ठुला म्हणजे कसं राहतं, हक्कन मी कधी येऊन झोपू शकतो, राहू शकतो. तुम्ही म्हणलात नवरा घ- घरी नाही, या सावकार आलो.
पण जर कोणी म्हणलं बाईने ठेवलं सावकार मग?
कस काय म्हणून तुमचा नवरा नसल्यावर मी गपचीत घरी आणि आलो तर काय म्हणून वसुलीला गेला असं.
हम्म.
साऱ्या गावातच पैसे वाटेल आणि तुमच्यावर काय संशय रे?
चालेल.
आणि तुम्ही पाहिलंच आहे ना, असे फेडून घ्यायचं, अशी जेवणी ते पाहून मन झालं मग काय.
चालेल सावकार.
पा बाहेर जाऊन पा.
कोणी आहे का पाहते सर?
एकदा राजे
सावकार कोण नाही सावकार.
घेऊ चान्स मारू. हा ना,
हा
मग झोपत आता उलट.
सावकार कोणीच नाही बाहेर, कोणीच नाही.
हम्म
आरामशीर तुम्ही थांबा एक दोन घंटे आणि मग चालले जा.
हम्म.
आता काय रोजच येशाल ना तुम्ही,
आता ठेवायलाच आहे ना.
आता काही नाराज नाही ना?
नाही नाही, आता एवढं मोठी संधी आणि डायरेक्ट तुम्ही तर ठेवायचीच ऑफर दिली.
मग कसं नाव खराब होईल तर कायमच होईल ना, या असं काय होणार आहे?
हा नाही, या एकदा केलं काय, दोनदा केलं काय.
निदान मग वस्तू होईल काही, मग नाव तर खराब होणारच आहे ना.
हम्म.
मग त्याच्यापेक्षा काय म्हणतील लोक, बाईने ठेवला सावकार एवढंच म्हणतील.
कस काय म्हणा, आपण सांगायचंच नाही ना हो कोणाला.
माहिती होतं सावकार, भीतीला कान राहते.
हा ना,
मग
तुमची वय काय हो, लय जवान आहे तुम्ही.
वय नाही का विचारू, वय विचारू नाही बाईच.
नाही ना? अरे वा, नाही भारी का डायलॉग आहे मग.
<laughs>
पण मग आता झोपायचं का?
हम्म? लगेच
हा, दम निघाला हा म्हणल्यावर.
सावकार तुम्हाला लय आवडत मला.
हा,
तुमच्या अंगठ्या बिंगठ्या कुठे आहे आज?
अहो रात्री असं घेऊन फिरलं तर घेते ना बोट तोडून लोक, तोडून घेते लोक.
आणि ती गळ्यात तुमची साखळी होती एवढी मोठी. हा बोट
साधच राहावं लागत.
बोट तोडून घेते ना.
मग काय करायचं मग, झोपायचं
चाल झोप, झोपा ना
घ्या ना अंगावर गिंगावर, लाईट बंद करा काही.
तर तुम्ही.
हा
काही नाही, आरामात झोपा, अजिबात काही घाई नाही, काही नाही, काही कोणाचं बेव नाही, माझ्या घरी कोणी येत नाही.
नाही ना, मग तर काय टेन्शन.
नाही मी सगळ्यांना सांगेल मानावर घरी नाही, अजिबात कोणी इकडे यायचं नाही.
हम्म.
इथं सगळं आपलंच राज्य आहे.
आला हा म्हणले पण. हा
अहो सावकार नशीब लागत तुमच्यासारखे माणसं भेटायला पण.
हा ना, अन पण मला गॅरंटी होती हा माणसं म्हणून.
मग तुम्ही एवढे जीवाला जीव देणार आहे, तुम्ही जीवाला जीव देणार आहे, अर्ध्या रात्री काम येशील माया.
आणि काय हम्म.
मग अजून काय लागत तुम्हाला?
अहो अर्ध्या रात्री काय आता काय आमचंच काय काम येईन ना.
मग
टोयले म्हणल्यावर हक्कानं आवाज द्यायचा.
हा सावकार चल
हा.
या सावकार इकडं अंगावर घ्या. अय्यो. सावकार अयो.
हम्म.
हम्म.
लयच भारी माल आहे पण हा. आज तर खुशच केलं पण.
सावकार.
माझ्यावर राहिली.
हो. साव
आणि पण पहिले नाही नाही म्हणले, मी म्हणलं होतं का नाही, होतं का नाही.
नाही हो सावकार, तुम्हाला लय आवडत होते.
हा. हम्म.
मी कसं म्हणणार ना तुम्हाला पैसे फेडून घ्या. आता पैसे नाही मागणार ना.
अरे ना रे, अरे ठेवलं म्हणलं रे, आता पैशाच काय विषय आला तिथं.
आता मनावर बिन टेन्शन चालेल आता. लय टेन्शन घेत होता हो सावकार तो तुमच्या पैशाचे.
हा ना.
एवढं व्याजाचं जायचं.
अरे पण आज आपल्या पुऱ्या गावात तुमच्या अशी जेवण नाही ना.
हम्म.
मग एवढा डोळा काऊन होता?
पण तुम्ही रात्री आले सावकार.
आणि मग एवढे पैसे तु तुमच्याकडे बघून तर दिले ते ना.
मी एवढ्या रात्री कोण पाहिलं नाही तुम्हाला.
नाही नाही.
आता रोज येशाल ना?
मग
आता मनावर आठ दिवस घरी नाही.
आठ दिवस माझ्या मारू आता.
हा चालेल.
हं?
हं.
आठ दिवस.
सावकार, अयो, हा सोडा ना सावकार.
नका ना, थांबा ना.
सोडा ना सावकार.
आज आज नाही नाही नाही, मन नाही होईना.
सावकार बस ना आता, रात्रभर आहे ना आपण. आता रात्रभर आपण दोघं आहेच ना.
हं.
अयो, कसं वाटलं सावकार तुम्हाला? बरं वाटलं? बरं वाटलं ना?
बरं म्हणजे आज स्वप्न वाटू राहिलं
स्वप्न नाही सावकार, आता मी तुमची सुनबाई.
आहे ना.
हम्म.
मला वाटलं स्वप्नातच आहे काय का नाही. मजा आली हं?